कास बघा तुम्ही किती, हिला जवळपास आम्ही अकरा अकरा बावीस लिटर दूध काढले. ह्या म्हशीला बावीस लिटर दूध काढले. जो जवळपास हिची चौथी धार काढली, त्यानंतर ही म्हैस खरेदी केलेली. काय एक नंबर म्हैस ही म्हैस घेतली आम्ही जवळपास एक लाख चव्वेचाळीस हजाराला म्हैस घेतलेली दिन. पण ह्या म्हशीने जवळपास सतरा लिटर दिले, सतरा साडेसतरा लिटर दूध दिले. आम्ही दोन्ही मोजून घेतले दूध नाही का मापानी. तीन टाईम म्हैस धार काढली, त्यानंतर ह्या म्हशीने सगळ्यात जास्त दूध दिले. ही पण म्हैस आम्ही एक लाख चाळीस हजाराला खरेदी केली. मी पुण्यातून शिक्रापूरपासून आलो आहे. तरी मी पंडित dairy_farm पासून पहिल्या दोन गाड्या भरल्यात, आत्ता ही तिसरी गाडी आहे. आणि ह्यांचं असं आहे की जे रेट सांगितलं आहे फोनवर त्याच रेटमध्ये इकडं आल्यावर त्याच चांगल्या म्हशी भेटतात आपल्याला. ह्यांच्यापाशी एक लाख वीस ते दीड लाखापर्यंत म्हैस घेतली आहे. एकतर सा चौदा लिटरपासून तर वीस लिटरपर्यंत म्हैस घेतली आणि एकदम चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहे. तिथं गेल्या पण त्या म्हशी एकसारख्या चालतात आणि त्याच्यामुळं आमच्याकडे येणारा ग्राहक पण सगळं खुश आहे. आणि कायम आम्ही सनीमुळं सनीभाई के पास आत येतोय आणि इथून पुढं पण हे नातं टिकवण्यासाठी त्यांनी एक आम्हाला बुल म्हणजे जो बुल आम्हा आमच्यापाशी एक जणांनी सव्वा लाखाला मागितला होता, तो त्यांनी आम्हाला नव्वद हजार रुपयामध्ये दिलेला आहे. तर तो बुलाची किंमत तिथं जाऊन आम्ही दीड लाखापर्यंत पण जाऊ शकतो. या प्रतीचा त्यांनी एक बुल आम्हाला दिला आहे आणि म्हशी पण सगळ्यात मोठ्या क्वालिटीच्या दिल्या आहे. आणि गाडी आज नि निघन इथून.
तो तेजस भाई, आप पंडित dairy_farm से पहले भी दस भैंस खरीदी कर गए थे, दो लोट आपके पास ऑलरेडी जा चुका है। तो जो पंडित dairy_farm इधर बोली देता है भैंस का, क्योंकि सभी भैंस आपने कच्चा जना लगभग दो दिन का तीन दिन का, तो क्या सन्नी भाई अपनी बोली पे खरे उतरे उधर महाराष्ट्र के अंदर?
हा, सनीबाई तिकडं आल्यावर म्हशी सनीबाई इथं सांगतात सोळा लिटर देईन, तीच म्हैस तिकडे गेल्यावर अठरा लिटरपर्यंत दूध जाते. म्हणजे सनीबाई कायम एक लिटर कमी सांगतात आणि काही म्हशींचं चौदा लिटर सांगितलं असेल तर ती म्हैस सोळा लिटरपर्यंत दूध देते. जसं सनीबाई कायम एक लिटर कमी सांगतात, कारण परत तो कस्टमर त्यांच्याकडे यावं म्हणून. मी त्यांच्यापाशी आता तिसरी गाडी त्याच्यामुळेच भरतोय, कारण एक पण म्हैस फेल जात नाही त्यांच्यापासून नेलेली.
तो सन्नी भाई आप क्या कहना चाहेंगे? अगेन रिपीट कस्टमर है, विश्वास करके पंडित dairy_farm पर आते हैं।
भैया देखो, सबसे पहली बात तो मैं
लगभग सन्नी भाई ये देखिए किसान विश्वास के लगभग आज भी इनका सोलह सत्रह लाख का गाड़ी जा रहा है। तो कभी भी हम आपसे तो यही आशा करते हैं, कभी भी किसी ग्राहक के साथ धोखा मत करिए, सब ग्राहकों के साथ रल मिल के चलिए। तो आप सनी भाई क्या मैसेज देंगे जो फार्मर ये तेजस भाई की वीडियो देख के कोई फार्मर इधर आके भैंस खरीदी करना चाहता है, तो क्या कहना चाहते हैं आप?
भाई देखो भाई जितनी बार भी अपने पास आता है पूरा भैया विश्वास करके आता है। देखो भैया आज इसने दस भैंस ली है भैया, दस भैंस में से ना एक भी भैंस जो है इसकी पसंद की नहीं है, इसने सब अपनी पसंद से भैंस ली है भैया। ये हमको ये बोलता है सन्नी भाई आप अपने हिसाब से भैंस दो भैया। और भैया पहले भी जो बीस भैंसें गई है वो भी हमने अपने अकॉर्डिंग भेजी है, और भाई की एक भी भैंस जो है भैया वो फेल नहीं गई। सभी भैंसों ने अगर इधर से हमने चौदह लीटर की बोली पे दिया है तो भाई के पास जाके भैया पंद्रह लीटर सोलह लीटर दूध निकला है।
तो तेजस भाई मैं आपसे कहना चाहूँगा कि आप अपना एक एक करके सभी भैंस दिखाइए और कौन सा भैंस कितने लीटर की बोली पर लिया है। और अगर दूध की बात करें तेजस भाई, कितने टाइम आपने लाइव मिल्किंग चेक किया भैंस भैंसों का?
मैंने तीन बार चेक किया है, मी तिसरे तीनदा चेक केलं आहे आणि आत्ता परत निघायच्या टायमाला चौथ्यांदा चेक करून म्हैस गाडीत भरणार आहे. तर पहिली म्हैस घेतली आहे ही.
भाई ने अपने फार्म से लगभग पांच भैंसें भाई ने अपने फार्म से परचेज करी है, तो हम आपको लगभग एक नंबर से दिखाते हैं।
हाँ, बघा ही म्हैस बघा, एक नंबर क्वालिटीची म्हैस आहे, सगळ्यात टॉपची म्हैस आहे. ही म्हैस दीड लाखाला घेतली. काय हिला जवळपास नाही का अठरा लिटर दूध दिलं इथं त्यांनी. यांनी सांगितलं होतं सतरा लिटर दूध देईन, पण हिने आम्ही मोजलं तीन टाइम अठरा लिटर दूध दिलं हिने. आणि ही म्हैस एकदम एक क्वालिटीची प्युअर murrah म्हैस आहे नाही का. तिसऱ्यांदा खाली होती म्हैस, खाली सडा बिडात अंतर आणि एकदम क्वालिटी दूध देते. त्याच्यानंतर दुसरी ह्याच हिच्यासारखीच एक म्हैस घेतलेली.
जैसे भाई इस भैंस के बारे में बताइए, ये भैंस का कितना लीटर दूध की बोली पर पन्नी dairy_farm ने दी आपको?
इसको सनी भाई ने बोला की ही म्हैस सोळा लिटर दूध देईन, पण ह्या म्हशीने जवळपास सतरा लिटर दिले, सतरा साडेसतरा लिटर दूध दिले. आम्ही दोन्ही मोजून घेतले दूध नाही का मापानी. तीन टाइम म्हैस धार काढली, त्यानंतर ह्या म्हशीने सगळ्यात जास्त दूध दिले. ही पण म्हैस आम्ही एक लाख चाळीस हजाराला खरेदी केली. एक नंबर म्हैस आहे, क्वालिटी पण आहे. अजून दोन तास आहे तिला खाली व्हायला नाही का. ही एक पार्टी सनीबाईंनी चॉईस करून दिलेली आहे. काय सनी आम्ही घेत नव्हतो, दुसऱ्या हाताने खाली पार्टी होती, खाली झालती नुकतीच, पण ह्या पार्टीनी दोन टाइम सात सात लिटर चौदा लिटर दूध दिलंय. दुसऱ्यांदा खाली होती ही पार्टी, दुसऱ्यांदा खाली होती. हिच्या साडात अंतर पण चांगल्या प्रकारे आहे आणि नवाट पार्टी, एक नंबर पार्टी. ही पार्टी सनीबाईंनी एक लाख चाळीस हजाराला दिलेली. हे देखो, हे ही सनीबाईची चॉईस आहे सगळ्यात सगळ्यात. हिची खाली कास बघा तुम्ही किती, हिला जवळपास आम्ही अकरा अकरा बावीस लिटर दूध काढले. ह्या म्हशीला बावीस लिटर दूध काढले. जो जवळपास हिची चौथी धार काढली, त्यानंतर ही म्हैस खरेदी केलेली. काय एक नंबर म्हैस. ही म्हैस घेतली आम्ही जवळपास एक लाख चव्वेचाळीस हजाराला म्हैस घेतलेली. ही बघा पारडी, ही कालच आमच्या समोर खाली झाली. पाच लिटर चिक दिलाय त्यांनी दोन टाइम. सकाळ संध्याकाळी एकदा पिळली तेव्हा पाच लिटर दिला, सकाळी पिळली तेव्हा पाच लिटर दिला. अजून पूर्ण खाली केली नाही, पण सगळ्यात उंच सेप बीप आणि खाली ठेपा एक सारखा हिला. आणि वर पण कशी म्हैस चार चौकटीने एक सारखी.
ही एक म्हैस घेतलेली आम्ही एक लाख एकोणचाळीस हजाराला म्हैस घेतली. हिने आठ आठ लिटर दूध दिलंय. तीन टाइम पिळलेली ही म्हैस, सगळ्यात मोठी म्हैस आहे. बघा कशी आहे म्हैस. ही बघा पारडी कशी आहे. दुसऱ्या हाताने खाली होती. हिच्या साडात अंतर म्हणजे हातभर साडात अंतर हिच्या. ह्या पारडीला गाभणे घेत नव्हतं, पण हिच्या अंतरावरून ही म्हैस जवळपास अठरा अठरा लिटर दूध देईल ह्या हिशोबाने म्हैस घेतली. आणि म्हशीची कात एकदम पातळ आहे आणि एकदम क्वालिटी पारडी आहे. अंतर बघा तुम्ही कसं आहे साडात बिडात. अजून हिला महिनाभर टाइम आहे. हे युवराज जैसाई बुल घेतलाय. चौकात कसा आहे, सनीबाईने दीड लाख रुपये सांगितलं होतं. सनीबाईला म्हणलं तसंच फुकाट सोडून देणार आहे, पण आमच्या काकांना न्यायची एक बुल शॉकिंग म्हणून चालवलं आहे तिकडं, शॉक म्हणून दाखवायला बुल. सगळ्यात मोठा बुल आहे, चार दाताचा आहे. हे देखो म्हैस कैसी है, दस भैंस भरी है, एक से बढ़कर एक भैंस है. सगळ्यात मोठ्या म्हशी सगळ्या पण एक नंबर म्हैस आहे. ही पण म्हैस त्याच क्वालिटीची, नऊ नऊ लिटर दूध दिलंय तिने, अठरा लिटर दूध दिलंय. परत ही पण म्हैस आहे, नऊ नऊ लिटर दूध दिलंय. अशा प्रकारे या सगळ्या म्हशी घेतल्या. उद्या गाडी लोड होणार आहे आज संध्याकाळी आणि चार दिवसानंतर गाडी पोचन पुण्यामध्ये, शिक्रापूरमध्ये. एकदम क्वालिटीची आहे पंडित dairy_farm. ह्यांच्या विश्वास व एक कायम तीन गाड्यांचा विश्वास आहे आम्हाला.
भैया देखो, मैं महाराष्ट्र के सभी किसान भाइयों को एक छोटी सी बात कहना चाहूंगा। भैया आप लोग इतनी दूर आते हो, अपना पूरी जिंदगी का पैसा इन्वेस्ट करते हो भैया, तो भैया ऐसी जगह पे जाओ जहाँ पे आपको अच्छा ब्रीड मिले, अच्छा क्वालिटी मिले। ऐसा ऐसा देखो भैया, अगर अच्छा भैंस लेना भैया अच्छी जगह पे आओ, प्रॉपर भैया पंडित dairy_farm पे आपको प्रॉपर ब्रीड के ऊपर ही काम करते हैं हम और अच्छा ब्रीड का जानवर भैया सबको देते हैं। अगर आपको अच्छा ब्रीड लेना चाहे वो एच एफ हो चाहे murrah हो, भैया हमारे पास आपको टॉप का ब्रीड मिलेगा।
हा,
तो तेजस भाई कुछ मराठी में मैसेज करना चाहेंगे जो किसान आपका वीडियो देखे अपनी dairy_farm पर आना चाहते हैं?
त्यांना एकच सांगन, तुम्ही शनिवार या, तुमचा जास्त टाइम जाणार नाही फिरायला. ह्यांच्या इथं गोट्यावर काय कधी कधी दीडशे म्हशी असतात आणि त- जर आपल्याला तिथल्या पटल्या नाही तर बाहेरच्या पण म्हशी एकदम आपल्याला वाटलं नाही ही म्हैस एक लाख वीस हजारालाच पडली पाहिजे, तर त्याच्यापेक्षा दोन हजारांनी कमी पण म्हैस ही पाडून ती म्हैस आपल्याला घेऊन देतात. त्याच्यामुळं ह्यांच्यावर तुम्ही सगळ्यांनी विश्वास ठेवा. पैशाचं काही टेन्शन नाही, एकदम पैसे बिशे यावर आले एकदम क्लिअर आहे. ह्यांच्याकडे राहण्याची सोय बी एकदम व्यवस्थित आहे. तुम्ही त्याच्यामुळं दुसरीकडे फसण्यापेक्षा इथं येऊन चांगल्या पद्धतीने आपल्या म्हशी खरेदी करीत जा.
तो बहुत बहुत धन्यवाद तेजस भाई आपका, काफ़ी अच्छा आपने आज अपने किसान भाई को मैसेज दिया है। तो सभी किसान भाइयों का वीडियो देखने के दिल से धन्यवाद।